Yermala येथील कळंब बार्शी रोडवरील पथदिवे 4 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अखेर सुरू. येरमाळा गाव उजेडात, मागासवर्गीय दलित वस्ती सिद्धार्थनगर मात्र अंधारात. सविस्तर वृत्त असे की कळंब तालुक्यातील येरमाळा येथून जाणाऱ्या केज कुसळंब राष्ट्रीय महामार्गावरील येरमाळा गावातील पथदिवे म्हणजे स्ट्रीट लाईट चालू करण्यासाठी रस्ते विकास महामंडळ, मेघा कंपनी, वीज महावितरण येरमाळा यांच्या हलगर्जी आणि अनागोंदी कारभारामुळे 4 वर्षानंतर पथदिवे चालू करण्यास मुहूर्त मिळाला. परंतु संपूर्ण येरमाळा गाव उजेडात, मात्र गाव कुसाबाहेरील दलित वस्ती मात्र अंधारात. यासाठी ग्रामपंचायत येरमाळा यांच्या सतत कागदोपत्री पत्रव्यवहाराच्या पाठपुराव्यामुळे गावातील नागरिकांकडून वारंवार धरणे आंदोलने, उपोषण, रास्ता रोको असे अनेक वर्षापासून आंदोलनाच्या माध्यमातून केलेला पाठपुरावा, तसेच येरमाळा प्रेस क्लबच्या पत्रकारांनी वेळोवेळी केलेल्या बातम्या, घेतलेल्या मुलाखती या माध्यमातून प्रशासनाला वेळोवेळी वेठीस धरण्याचे कौतुकास्पद काम केले. येरमाळा गावातील अनेक पत्रकारांनी आपल्या आपल्या परीने केलेल्या बातम्याच्या माध्यमातून केलेले काम यामुळे आज येरमाळा गाव प्रकाशमय दिसत आहे. परंतु मागासवर्गीय दलित वस्ती सिद्धार्थनगर मात्र अंधारातच आहे. उर्वरित कामामध्ये गतिरोधक नाल्या, सिद्धार्थनगरमधील अंतर्गत रस्ते, सांडपाणी व्यवस्थापन नाली अशी अनेक कामे कधी होतील याकडे मात्र गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे. गाव उजेडात, पण येरमाळा गावातील सिद्धार्थनगर मागासवर्गीय वस्ती मात्र कायम अंधारात. महामार्गामुळे सिद्धार्थनगर खड्ड्यात गेले आणि आज संपूर्ण गाव उजेडात, परंतु सिद्धार्थनगर मात्र अंधारात आहे. गावगाडा चालवणारे याकडे लक्ष देतील का, हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न. या प्रसंगी कार्यकारी अभियंता सुनीता वनवे, महावितरण अभियंता कोंगलवार मॅडम, रस्ते विकास महामंडळ उप कार्यकारी अधिकारी अतुल कोटेजा, गावातील प्रतिष्ठित नागरिक म्हणून पत्रकार संघातील पत्रकार लहू बारकुल, बालाजी बारकुल, अजय बेद्रेसर, प्रतिष्ठित नागरिक मुन्ना मोरे, निशिकांतजी गायकवाड, नदी मुलानी, अशोक साळवे, सचिन पाटील इत्यादी गावातील नागरिक उपस्थित होते.
या प्रसंगी आपण पाहत आहोत, संपूर्ण गाव जगमगाटलेले दिसत असून त्या प्रसंगीचं हे छायाचित्रण आम्ही या ठिकाणी आपल्याला दाखवत आहोत. हे सर्व चित्रण लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर ठेवत आहोत. हे सर्व होत असताना गावातल्या प्रत्येक नागरिकांना आनंद होत असून आपण पाहत आहोत, रस्त्याच्या कडेला अनेक ठिकाणी अनेक नागरिक या ठिकाणी चर्चा करत असताना, उभे असताना अक्षरशः येरमाळा गाव प्रकाशाने नाहून गेलेले आहे. हे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर ठेवत आहोत. सदरील गाव हे गाव नसून याला शहरामध्ये रूपांतर झाल्यासारखं वाटत असल्याचं या क्षणीच्या या क्षणचित्राच्या माध्यमातून आम्हाला दिसत आहे. त्याचबरोबर ह्या काळोखात दडलेली सिद्धार्थनगर दलित वस्तीही आम्ही आपल्याला दाखवत आहोत. या काळ्याकुट्ठ अंधारामध्ये उजेडात रस्ता हुडकत असताना हे यातील नागरिक जात असताना पाहत आहोत. कायमच सापत्नकपणाची वागणूक मात्र सिद्धार्थनगराला होत आहे. रस्ते झाल्यानंतर संपूर्ण वस्ती पूर्ण खड्ड्यात गेली आणि आज रोडचे पथदिवे लागल्यानंतर सुद्धा पूर्ण सिद्धार्थनगर आजही अंधारात आहे. याकडे पुन्हा एक वेळेस गावातील सुज्ञ नागरिक, जाणकार आणि गावगाडा हाकणारे प्रतिष्ठित नागरिक याकडे लक्ष देतील का, हा मात्र प्रश्नचिन्हात्मक भाग आणखी तहाच शिल्लक आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।